सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीतील लक्ष्मीपूजनची अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने पण विधिवत पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. त्याचबरोबर मंत्र कोणते म्हणावेत, लक्ष्मीपूजनाचा अत्यंत शुभ मुहूर्त कोणता आहे आणि या पूजेमध्ये कोणत्या वस्तू या असल्याच पाहिजे अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तसेच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या दिवशी सर्वच जण आपापल्या इच्छेनुसार घरोघरी लक्ष्मी मातेची पूजा करतात. अश्विन अमावस्येच्या संध्याकाळी जर का आपण योग्य मुहूर्तावर लक्ष्मी मातेची पूजा केली तर आपल्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहते. आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्रदान करते. म्हणून या दिवशी सायंकाळी योग्य मुहूर्तावर लक्ष्मीचे तसेच कुबेर देवाचे पूजन देखील केले जाते. यावर्षी मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी लक्ष्मीपूजन केले जाणार आहे आणि या दिवशी म्हणजेच मंगळवारी 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त हा सायंकाळी 6:10 पासून ते रात्री 8:40 पर्यंत आहे. या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान देखील शोधू लागते, जिथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवत्ता स्त्रिया असतात त्या घरी वास्तव्य करणे लक्ष्मीला आवडते. आणि लक्ष्मी मातेला स्वच्छता आणि शांतता सुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपले संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. सर्व केर कचरा म्हणजे या दिवशी आपल्याला अलक्ष्मी ही बाहेर काढायची आहे. लक्ष्मीपूजन करण्यापूर्वी बाहेर अंगणात सडा रांगोळी करायची आहे आणि यानंतर तुळशीपासून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. कारण ही लक्ष्मीपूजन आपण सायंकाळी करतो आणि सायंकाळी होताच आपण दररोज तुळशीजवळ दिवा देखील लावतो. त्यामुळे तुळशीचे देखील हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून एक दिवा प्रज्वलित करून आपण तुळशीचे पूजन देखील करायचे आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा श्लोक तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर रांगोळीवरती उंबरठ्यावरती आपल्याला दिवे लावायचे आहेत. तुळशीजवळ उंबरठ्यावरती आणि आपण ज्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करणार आहोत त्या ठिकाणी पण आपल्याला रांगोळीने लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहे. म्हणजे या दिवशी ना आपण छान अशी होईल तितकी सजावट करून लक्ष्मी मातेचे स्वागत करायचे आहे. अशी सगळी तयारी करून घेतली की मग आपण लक्ष्मीचे पूजन करू शकतो. लक्ष्मीपूजनासाठी बरेचसे साहित्य लागतं, त्यामुळे साहित्य अगोदरच आणून ठेवायचं आहे.
आता संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे पूजेच्या ठिकाणी देखील, त्यामुळे आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं. मुख्य दरवाजावरती आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथे स्वस्तिक काढायचं आहे. तसेच रांगोळीवरती देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती नवीन कोर लाल रंगाचं वस्त्र टाकावं. शक्यतो तुम्हाला बाजूने काही सजावट करायची असेल तर ती पण तुम्ही आधीच करून घेऊ शकता. पाटाभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. रांगोळीमध्ये मात्र लक्ष्मीची पावलं काढायला विसरू नका. त्यानंतर आपण लगेच लक्ष्मीची पूजा करू शकतो. तर या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे, या साहित्यामध्ये कोणत्या गोष्टी या असल्याच पाहिजे हे आपण आता पाहणार आहोत. या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे तर आपल्याला लक्ष्मी मातेचा फोटो लागणार आहे. त्याऐवजी तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती पण घेऊ शकता आणि फोटो जरी असला तरी मूर्ती पण असेल तर घ्या, कारण त्यावरती आपण अभिषेक वगैरे करू शकतो. त्यामुळे लक्ष्मी मातेचे प्रतीक म्हणून इथे श्रीयंत्र तुम्ही घेतलं तरी पण चालेल. मूर्ती किंवा यंत्र नसेल तर या ठिकाणी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. त्यानंतर जो बाजारामध्ये पुडा भेटतो ज्यामध्ये लाया असतात, सर्व साहित्य असतं, अगदी त्यामध्ये लक्ष्मी मातेचा आणि कुबेर देवतांचा फोटो देखील असतो, तर ते घेतलं तरी पण चालेल, ते देखील आपल्याला लागणारच आहे. त्यानंतर आपल्याला एक कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये ठेवण्यासाठी नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर 2 समया घ्यायच्या आहे. लक्ष्मीपूजनमध्ये समयांचा देखील एक मान असतो. लक्ष्मी मातेसाठी हार, काही लाल पिवळी फुले तसेच विड्याची पाने घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर या पूजेमध्ये केरसुनी ही अत्यंत महत्त्वाची आहे, तर आपल्याला केरसुनी ही लागणारच आहे. त्यानंतर आपण मातीचे सुगड धान्यांनी भरून घ्यायचे आहे. एकामध्ये मूग, गहू, तांदूळ घ्यायचे आहे, एकामध्ये लाया तसेच बत्ताशे भरून घ्यायचे आहे आणि एकामध्ये आपल्याला धने भरून घ्यायचे आहे आणि काही नाणे देखील घ्यायचे आहे, तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक सुपारी आणि एक नाणं कळशामध्ये टाकण्यासाठी घ्यायचं आहे. खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि गूळ घ्यायचा आहे. हात पुसण्यासाठी एक नॅपकिन आणि देवांच्या मूर्ती पुसण्यासाठी एक वस्त्र देखील घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पूजेच्या ताटामध्ये आपल्याला शुद्ध पाणी, पंचामृत, नैवेद्यासाठी वेगळं पाणी, शुद्ध तुपाचा दिवा, अगरबत्ती, धूप. यानंतर इथे आपण हळदी कुंकू, चंदन, अक्षदा आणि फुले देखील घ्यायची आहे. 2 सुपारी देखील घ्यायची आहे, एक कुबेर देवाचं प्रतीक आणि एक सर्व देवांची सुपारी. तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल किंवा कुबेर देवाचा फोटो असेल तर तो पण तुम्ही घेऊ शकता. घंटा घ्यायची आहे, एक गणेश मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. यानंतर अत्तर, माचीस, कापूर, कापसाचे वस्त्र, विड्यावर ठेवण्यासाठी 5 प्रकारचे साहित्य देखील घ्यायचे आहे. त्यानंतर एक तामण तसेच पळी घ्यायची आहे, तसेच कापूर लावण्यासाठी कापूरदाणे, त्याचबरोबर नैवेद्यासाठी तुम्ही काही सुकामेवा आणि मिठाई घ्यायची आहे. आता दिवाळीसाठी जो फराळ बनवलेला असतो तर तो तुम्ही घेऊ शकता. रांगोळी घ्यायची आहे, पासबुक घ्यायचं आहे, आपली जी काही वर्षभराची हिशोबाची डायरी असेल तर ती घेऊ शकता. काही सोन्याचे दागिने घ्यायचे आहे.
पैसे घ्यायचे आहे. या दिवशी आपल्याला यांची देखील पूजा करायची असते. नैवेद्यासाठी काही फळं घ्यायची आहे. 5 प्रकारची फळं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि दिवाळी म्हटलं तर पंथीचा पण एक मान असतो, त्यामुळे पंत्या पण आपल्याला या दिवशी पूजेमध्ये लावायच्या आहे. तर काही पंत्या सजावटीसाठी घ्यायच्या आहे. एवढं साहित्य लक्ष्मीपूजन करण्यासाठी घ्यायचं आहे. आता आपण लगेच लक्ष्मीपूजन करायला सुरुवात करूया. तर एका पाटावरती तांदळाने आपण पहिल्यांदा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण तिथे माता लक्ष्मीची स्थापना करायची आहे. तुम्ही फोटो घेतला असेल तर फोटो ठेवा किंवा मूर्ती घेतली असेल तर मूर्ती ठेवा. फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या फोटोला हार घालायचा आहे. लक्ष्मीपूजनच्या दोन्ही बाजूला आपल्याला 2 समया ठेवायच्या आहे. तेलवाती लावून लक्ष्मीपूजन हे आपण करायचं आहे, कारण की या दिवशी याचा खूप मान असतो. पूजा करताना आपल्याला बसण्यासाठी आसन देखील घ्यायचं आहे. त्यानंतर एका कलशामध्ये शुद्ध पाणी भरून घेतलेलं आहे. आता फुलाने ते सर्व पाणी आपल्याला पूजेच्या ठिकाणी आपल्याला आसनावरती आणि आपल्या स्वतःवरती देखील शिंपडायचं आहे. यामुळे तिथल्या जागेची आणि सर्व साहित्याची पण शुद्धी होते असे म्हणतात. पूजेला बसताना आपण शक्यतो नवीन वस्त्र परिधान करावे. महिलांनी साज शृंगार करावा. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी गंध लावायचा आहे. महिलांनी हळदी कुंकू लावावे. त्यानंतर पूजा सुरू करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचे आहे. आपल्या मनाची शरीराची शुद्धता व्हावी आणि आपली पूजा चांगली व्हावी यासाठी आचमन करणं देखील अत्यंत गरजेचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन ते प्राशन करावं. ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस ही पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे आणि ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस ही पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळेस उजव्या हातातील पळीभर पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः. आचमन करून झालेलं आहे. आता आपण कलशाची स्थापना करूया. तर माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला आपण कलश ठेवायचा आहे. त्या ठिकाणी तांदळाची रास घालायची आहे. तुम्ही तांदळाचे स्वस्तिक पण काढू शकता किंवा अष्टदल कमळ पण काढू शकता. तर त्यावरती आपण हळदी कुंकू अर्पण करून कलशाची स्थापना ही करायची आहे. आता आपण त्या कलशावरती ओल्या गंधाने स्वस्तिक आणि 5 बोटं देखील काढायची आहे. त्या कलशामध्ये आपल्याला शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक सुपारी, नाणं, फूल टाकायचं आहे. त्यामध्ये 5 विड्याची किंवा आंब्याची पाने घालायची आहे आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशाच पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची देखील हळदी कुंकू, अक्षदा, फुल वाहून पूजा करायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. दिव्या दिव्या दीपकार, काने कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार असा साधा आणि कोणताही दिव्याचा मंत्र तुम्ही म्हणू शकता.
त्यानंतर लक्ष्मी समोर इथे तुम्ही 4 असे जोड विड्याची पाने ठेवायची आहे. त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ देखील ठेवायचे आहे. तुम्ही पाने नाही ठेवली आणि फक्त तांदूळ ठेवले तरी पण चालेल. त्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर एका ताम्हणामध्ये आपल्याला देवघरातील गणेश मूर्ती घ्यायची आहे. तुमच्याकडे गणेश मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता. गणपतीचे प्रतीक म्हणून त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याचा अभिषेक करून मूर्ती स्वच्छ धुवून आपल्याला पहिल्या विड्याच्या पानावरती स्थापन करायचे आहे. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. गणपतीचा तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकता किंवा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. त्यानंतर तुम्ही तामण स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माता लक्ष्मीची मूर्ती घेतली असेल तर ती तामणामध्ये घ्यायची आहे किंवा लक्ष्मीचं श्रीयंत्र घेतलेलं आहे तर तुमच्याकडे काहीच नसेल तर लक्ष्मीची प्रतीक म्हणून आपण तामणामध्ये एक सुपारी घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याचा पंचामृताचा पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक हा करून घ्यायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री महालक्ष्मी नमः असा कोणताही तुम्ही एखादा महालक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता. मूर्ती किंवा सुपारी आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापन करायची आहे. याच्यानंतर अजून एक सुपारी घेतलेली आहे. कुबेर देवाचे प्रतीक म्हणून तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल किंवा कुबेर देवाची मूर्ती असेल तर ती घ्यावी. या दिवशी आपल्याला लक्ष्मीसोबत कुबेराचे देखील पूजन करायचे आहे. ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः असा देखील कुबेर देवाचा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. आपल्याला कुबेर देवांना देखील अभिषेक घालायचा आहे आणि सुपारी स्वच्छ पुसून घेऊन आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापन करायचे आहे. त्यानंतर तामणामध्ये अजून एक सुपारी घेतलेली आहे. तर सर्व देवांचे प्रतीक म्हणून किंवा कुलदेवीचे प्रतीक म्हणून देखील ही घेऊ शकता. त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. यावेळी तुम्ही कुलदेवीचा मंत्र म्हणू शकता. ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः. त्यानंतर सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. आपल्याला विड्याच्या चौथ्या पानावरती स्थापन करायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व देवांना स्नान घालून त्यांची स्थापना करून घेतली. त्यानंतर आपले प्रथम पूजनीय गणपती बाप्पा, आपले आराध्य दैवत गणपती बाप्पांची आधी पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करावे, नमस्कार करावा. त्यानंतर आपण श्रीयंत्राची देखील पूजा करणार आहोत. श्रीयंत्रावरती देखील आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, एखादं लाल फूल अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला लाल फूल अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आपल्याला कुबेर देवीचे देखील पूजन करून कुबेर देवांना चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, एखादं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जी सर्व देवांची म्हणून सुपारी घेतली होती त्यावरती देखील आपल्याला चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, एखादं फूल अर्पण करून मनोभावे नमस्कार करायचा आहे. यावेळी तुम्ही त्या त्या देवाचे मंत्र म्हणू शकता. या सर्व देवांना आपण कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे. श्रीयंत्रावरती किंवा तुम्ही लक्ष्मी मातेला लाल पिवळा जो धागा मिळतो तर ते वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. यानंतर आता आपण माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा फोटो स्वच्छ पुसून फोटोला हार घालून घ्यायचा आहे. लक्ष्मी मातेला देखील चंदन, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला लाल फूल अत्यंत प्रिय आहे, तर लाल फूल अर्पण करावं. एक लक्षात ठेवा, लक्ष्मी ही विष्णूशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे महालक्ष्मीची पूजा केल्यानंतर आपल्याला विष्णूंचे देखील स्मरण करायचं आहे. लक्ष्मीची पूजा केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपण 11 वेळा किंवा 108 वेळा करायचा आहे. कारण जिथे विष्णूंची पूजा केली जाते तिथेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर आपण कलश पूजन करून घ्यायचं आहे. कलशाला देखील हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. तसेच या दिवशी धान्यांच्या राशीची देखील पूजा केली जाते. त्यामुळे तुम्ही कोणतेही सप्तधान्य मांडून त्यांची पूजा करू शकता. आता थोड्या थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून धान्यांची आपण जी काही सुगड भरून ठेवली होती तर ती सुगड ठेवायची आहे. तुमच्याकडे सुगड जर नसेल तर वाट्यांमध्ये देखील तुम्ही हे सप्तधान्य ठेवू शकते. कारण लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा, सोने अडके, सोने नाणे, संपत्ती, धान्य, गुरे वासरे हे सर्व लक्ष्मी समजले जातं. त्यामुळे या दिवशी आपण धान्यांची देखील पूजा करत असतो. तुम्ही 5 किंवा 7 सुगड ठेवू शकता. आता 5 सुगड ठेवायचे आहे. येथील एका सुगडामध्ये धने भरून ठेवायचे आहे. या पूजेमध्ये धन्यांना खूप मोठा मान असतो, त्यामुळे तुम्ही एका वाटीमध्ये धने ठेवा. सोन्याची आणि पैशांची देखील पूजा केली जाते. यामुळे तुमच्याकडे जे काही सोन्याचे दागिने असतील ते पण तुम्ही पूजेमध्ये ठेवून त्यांची पूजा नक्की करा. त्यानंतर झाडू म्हणजे केरसुनी म्हणतात, तर या केरसुनीचे देखील खूप महत्त्व आहे. आपण या दिवशी केरसुनीची देखील पूजा करायची असते. याच केरसुनीला आपण माता लक्ष्मी देखील समजत असतो. त्यामुळे या दिवशी केरसुनीची आपल्याला पूजा नक्की करायची आहे. सोबतच आपल्याकडे जे काही पैसे असतील थोडेफार ते पण आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे आहे आणि लक्ष्मी मातेसमोर आपल्याला एक पानाचा विडा ठेवायचा आहे. तर जोड पानाचा विडा तुम्ही ठेवायचा आहे. त्यावरती खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं असं 5 प्रकारच्या विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. हा विडा तुम्ही लक्ष्मी मातेच्या एकदम जवळ समोर ठेवू शकता. आता त्यानंतर आपल्याला नैवेद्यासाठी जे काही 5 प्रकारची फळं किंवा जी असतील ती फळं तुम्ही ठेवू शकता. पासबुक किंवा आपली जी काही वर्षभराची हिशोबाची डायरी असेल तर ती पण आपण पूजेमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर आपण जो अत्तर घेतला आहे तर तो अत्तर देखील आपण लावायचा आहे. आता आपण ज्या गोष्टी पूजेमध्ये मांडलेल्या आहेत त्या सर्वांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपण जो पानाचा विडा मांडला होता त्यावरती आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, एखादं फूल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर जी लक्ष्मी म्हणून आपण केरसुनी घेतली आहे त्याला पण थोडंसं पाणी लावून, हळदी कुंकू लावून, थोड्याशा अक्षदा वाहून आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे.
त्याचसोबत आपण जे काही पासबुक, हिशोबाची डायरी घेतली असेल त्याची देखील हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची. आपण जे काही सोने नाणे घेतले असेल त्याची देखील हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी ही सर्व पूजा आपण अगदी मनोभावे करायची आहे. या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी आणि मंगलमय असावे. घरामध्ये कोणतेही वादविवाद, भांडण, कटकट, शिव्या शाप अशा गोष्टी करू नये. या दिवशी आपले मन हे शांत ठेवावे आणि फक्त माता लक्ष्मीचे नामस्मरण करावे. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती, आपल्या घरावरती अखंड राहते. या दिवशी आपल्याला धान्यांची देखील पूजा करायची आहे. त्यामुळे आपण जे काही सुगड भरून ठेवलेले आहे त्याची देखील आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी धान्यांना आणि त्यासोबतच लाया बत्ताशांना सुद्धा खूप महत्त्व असतं. या दिवशी नैवेद्यामध्ये त्याचाच मोठा मान असतो. त्यामुळे अगदी या लहान बत्ताशांचा नैवेद्य मात्र या दिवशी दाखवायला विसरू नका. अशी सगळी पूजा करून घेतली की आपण ज्या ज्या समया घेतल्या होत्या किंवा पूजेच्या आसपास आपण जे काही दिवे ठेवले होते तर त्यांची देखील आपण पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये गूळ ठेवायचा आहे किंवा अगदी लाह्या बत्ताशे देखील तुम्ही समोर ठेवू शकता. सोबतच आपल्याला लाह्या बत्ताशे मात्र या पूजेमध्ये ठेवायचे आहे. खाली पाण्याचा चौकोन करून त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये पंचामृत, लाया बत्ताशेंचा समावेश तर अवश्य असावा. त्यासोबत या दिवशी तुमच्याकडे जो काही दिवाळीचा फराळ बनवला असेल तर त्याचा देखील आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही काही मिठाई घेतली असेल तर ती पण नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. नैवेद्याभोवती आपल्याला 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. या पूजेमध्ये आपल्याला घंटेचे देखील तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे घंटीची देखील आपण पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला आपल्याला घंटीची स्थापना करायची आहे. घंटीला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची. तुमच्याकडे शंख असेल तर लक्ष्मीच्या डाव्या बाजूला शंख ठेवून शंखाची पण फक्त गंध आणि फूल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर आपण पूजेमध्ये जे धने ठेवले आहेत तर ते धने आपल्याला थोडे थोडे लक्ष्मी मातेच्या कलशावरती, सुगडांवरती किंवा ज्या ज्या गोष्टींची आपण पूजा केली आहे तर त्या सगळ्यांवरती आपल्याला थोडे थोडे वाहायचे आहे. आणि आपण ज्या लाह्या बत्ताशे घेतल्या होत्या तर त्या लाया पण आपल्याला अशा धान्यांप्रमाणे सगळ्या देवांना थोड्या थोड्या वाहायच्या आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला सर्व पूजेला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. घंटा आपल्याला वाजवायची आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होते. या दिवशी लक्ष्मी मातेसाठी नैवेद्यामध्ये बरेच जण पुरणपोळी करतात. तुम्ही जर पुरणपोळी केली असेल तर त्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. दिवाळीच्या फराळांचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही जे काही गोडाधोडाचे पदार्थ बनवलेले असतील, खीर वगैरे, तर त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. पूजेमध्ये 5 प्रकारची फळं किंवा कोणत्याही प्रकारची 5 फळं ठेवायची आहे. यानंतर आपल्याला कापूराने आरती करायची आहे. सर्वात आधी गणपतीची आरती म्हणायची आहे, त्यानंतर महालक्ष्मीची आरती म्हणायची आहे, अशी संपूर्ण पूजा झाल्यावर घरातील सर्वांनी मिळून मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि हात जोडून माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माते, तुझी पूजा आज आम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने मनोभावे केली आहे, तू त्याचा स्वीकार कर आणि आम्हा सर्वांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे आणि तुझी कृपादृष्टी आमच्या कुटुंबावरती नेहमी असू दे. तू आमच्या घरी शांत हो, प्रसन्न हो आणि स्थिर राहो अशी लक्ष्मी मातेला आपण प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील त्या तुम्ही करू शकता. महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी मंत्र, श्री सुक्तम, महालक्ष्मी सुक्तम हे पाठ तुम्ही करू शकता. सर्वात शेवटी लक्ष्मी मातेला क्षमा प्रार्थना करावी. आमच्याकडून या पूजेमध्ये काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ कर आणि आमची पूजा तू गोड मानून घे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. लक्ष्मीपूजन झाल्यावरती तुम्ही आजूबाजूच्या स्त्रियांना हळदी कुंकवासाठी बोलावू शकता. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही ही लक्ष्मीपूजन करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीपूजन हे कोणत्या वेळेत करावं, तर तुम्ही सायंकाळी शुभ मुहूर्तावरती लक्ष्मीपूजन करायचं आहे. सायंकाळी 6:10 तर ते 8:30 वाजेपर्यंत अत्यंत शुभ मुहूर्त आहे. तर याच काळामध्ये आपण पूजा करण्याचा प्रयत्न करा आणि जर आपल्याला या काळामध्ये जमले नाही तर तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही पूजा केली तरी पण चालेल. पण असे म्हणतात की जेव्हा आपण शुभ मुहूर्तावरती एखादी पूजा करतो तर ती पूजा नक्कीच सफल ठरत असते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.